purandar तालुक्यातील walhe येथील चारा छावणीला Sharad Pawar यांनी दिली भेट, शेतकऱ्यांशी साधला संवाद. तर 1 जुलैपर्यंत chara chhavni सुरू ठेवण्याच्या शेतकऱ्यांच्या मागणीला Sharad Pawar यांची मान्यता. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Sharad Pawar हे आज purandar तालुक्यातील दुष्काळी भागाची पाहणी करत आहेत. Sharad Pawar यांनी walhe येथील भारतीय जैन संघटनेच्या माध्यमातून सुरू केलेल्या चारा छावणीला भेट दिली. त्याचबरोबर त्यांनी तेथील शेतकरी वर्गाशी संवाद साधलाय. तुमच्याकडे कोणत्या जातीच्या गायी आहेत, किती दूध देतात, त्यांच्या आरोग्याच्या काही समस्या आहेत का, दुधाला दर किती मिळतो, असे विषयावर Sharad Pawar यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. दरम्यान उपस्थित असलेल्या शेतकऱ्यांनी सदरची छावणी 1 जुलैपर्यंत चालू ठेवण्याची मागणी केली. यावर शरद पवारांनी त्यांना तात्काळ मान्यता दिली. तर जैन संघटनेने सुद्धा जोपर्यंत जनावरे छावणीत आहेत तोपर्यंत ही छावणी सुरूच राहील असं म्हटलंय. यानंतर Sharad Pawar walhe येथील मंदिरात नागरिकांशी संवाद साधण्यासाठी मार्गस्थ झालेत.
डिटेल माहिती द्या.
ज्यावेळेस पुरंदरमध्ये दुष्काळाची स्थिती होती, ज्यावेळेस दुष्काळामध्ये पुरंदरमध्ये दुष्काळाची स्थिती होती, त्यावेळेस आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांनी भारतीय जैन संघटनेला सूचना दिल्या आणि त्या सूचनेप्रमाणे भारतीय जैन संघटनेने 12 मे पासून ही छावणी सुरू केली. तशीच एक छावणी आपण शिवरी MI पण सुरू केली होती, ती 28 एप्रिल पासून सुरू केली होती. शिवरी MI मध्ये जवळपास 500 जनावर होती आणि इथेही 500 जनावरांची क्षमता असणारी जनावरांची क्षमता आहे, छावणी आहे. इथं जवळपास 12 वाड्यांची जनावरं आहेत आणि जवळपास 6 ते 7 किलोमीटर अंतरावरून हे सर्व जनावरं या ठिकाणी आले. 500च्या छावणीची क्षमता होती, 470 जनावरांची एक लेवल त्यापर्यंत जनावरं सगळे आली आणि आता 330 जनावरं आज छावणीमध्ये आहेत. पावसामुळे थोडेसे जनावरं इकडे तिकडे गेले आहेत. भारतीय जैन संघटनेचे शांतीलालजी मोथा साहेबांच्या वतीने ह्या दोन्ही छावण्या चालू करण्यात आल्या होत्या आणि भारतीय जैन संघटनेला आदरणीय Sharad Pawar साहेबांचं 1993 पासून सातत्याने मार्गदर्शन आहे. मी स्वतः साहेब लातूरच्या भूकंपातला आहे आणि तिथून 1200 विद्यार्थी जे आपण आणलेले होते ते विद्यार्थी लातूर उस्मानाबादच्या भूकंपातून इथं आले होते आणि 1200 पैकी आज 900 विद्यार्थी शिकून वेगवेगळ्या ठिकाणी पदावर कार्यरत आहेत. जसं आपण खिलारीच्या कार्यक्रमामध्ये त्याचा उल्लेख पण केला होता आणि आज सगळीकडे आहेत. इथे सूरज गदादे नावाचा एक विद्यार्थी आहे, तो आपल्या शाळेतला आहे, जो पुरंदरमध्ये काम करतोय भारतीय जैन संघटनेच्या माध्यमातून. तर सर्वांचं सहकार्य भेटलं, विशेष करून गावकऱ्यांनी खूप सहकार्य केलं. एकही गोष्टीची आम्हाला कमतरता पडू दिली नाही आणि छान रीतीने आहे. रमेश शेठ नवलाखा साहेबांचं मार्गदर्शन असतं आणि पुरंदरसाठी ते विशेष करून BJSला हक्काने सांगतात की तुम्ही ते काम करावं.
या दुष्काळी भागामध्ये मी इथलाच अल्पभूधारक शेतकरी, याच गावचा.
किशोर.
सहा सहा गाय आहेत माझ्या.
साहेब विचारतात जमीन किती आहे?
माझं नाव हा
साहेब विचारतात जमीन किती आहे?
जमीन 3 एकर आहे माझी.
आणि गाया कोणत्या आहेत?
गाया सहा आहेत. हा हे इथलेच आहे कामोठे.
कुठले? जर्सी.
कुठल्या जातीच्या कुठले?
जर्सी.
जर्सी का हलसी?
नाही नाही, जर्सीच आपल्या त्या.
आणि इथं ह्या पट्ट्यामध्ये पाऊस फारच अत्यंत कमी, आत्ता सुद्धा कमी अल्पसा झालेला आहे. त्याच्यामुळे विहिरीत तर पाणी नाही, टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. तर त्याच्यामुळं आम्हाला बी छावणीची अशी मुदत वाढवून पाहिजे.
आम्ही त्यांनाही विनंती करतोय.
हा?
पाऊस.
हेच अपेक्षा आहे.
साहेब, आपण एक दोन शब्द बोलावं.
वाले.